राज्यसभेत आज विरोधी पक्षानं दिलेला स्थगन प्रस्ताव अध्यक्ष जगदीप धनखड यांनी फेटाळल्यानंतर विरोधी आणि सत्ताधारी पक्षांच्या खासदारांनी केलेल्या आरोप प्रत्यारोपामुळे गदारोळ झाला. त्यामुळे अध्यक्षांनी राज्यसभेचं कामकाज आधी दुपारी दोन वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. रस्ते अपघातात जखमी होणाऱ्यांसाठी कॅशलेस उपचार योजना लवकरच देशभरात सुरू होणार असल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. या योजनेमुळे रस्ते अपघातातल्या जखमींना रुग्णालयात दीड लाख रुपयांपर्यंतचे उपचार कॅशलेस पद्धतीने मिळू शकतील, असं गडकरी यावेळी म्हणाले. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांशी आज झालेल्या चकमकीत सात माओवादी ठार झाले. नारायणपूर जिल्ह्यातल्या दक्षिण अबोजमत भागात केंद्रीय राखीव पोलीस दल, विशेष तपास पथक आणि जिल्हा राखीव दल यांनी संयुक्तपणे राबवलेल्या शोध मोहिमेदरम्यान आज सकाळी ही चकमक झाली. एक देश एक विद्यार्थी ओळख ह्या संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या अपार अर्थात Automated Permanent Academy Account Registry नोंदणीत सिंधुदुर्ग जिल्ह्याने राज्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. अहिल्यानगर दुसऱ्या स्थानावर तर रत्नागिरी तिसऱ्या क्रमांकावर आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर दोनशे छत्तीस अंकांची घसरण झाली आणि तो एक्याऐंशी हजार दोनशे नव्वद अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही त्र्याण्णव अंकांची घसरण नोंदवत चोवीस हजार पाचशे एकोणपन्नास अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.